सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजके यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर गौरव. सदलगा शहर लौकिकात वैद्यकीय क्षेत्रातील जागतिक कीर्तीचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून डॉक्टर शिवशंकर मरजके यांच्या रूपानं मानाचा तुरा. सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजके यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर गौरव करण्यात आला. मेंदूसारखे अत्यंत जटिल शस्त्रक्रियेत कनेरी मठ येथील ग्रामीण भागातील ग्रामीण भागात गेली अनेक वर्ष अविरत सेवा देत असलेले डॉक्टर मरजके यांची मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेत त्यांनी संपूर्ण कर्नाटक व महाराष्ट्र परिसरात अत्यंत नावलौकिक मिळवलाय. परदेशातील मेंदू शस्त्रक्रियेत अत्यंत नावलौकिक नावलौकिक समजल्या जाणाऱ्या तुर्की देशातील यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जिकल अकॅडमी या संस्थेमार्फत सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध मेंदूतज्ञ डॉक्टर शिवशंकर मरजके यांना भारतातून सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून प्रतिष्ठित नामांकन मिळालं असून त्यांना येत्या जून दोन हजार चोवीस मध्ये इस्तंबुल, तुर्की येथे होणाऱ्या यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जरी अधिवेशनामध्ये वक्ता व प्राध्यापक म्हणून विशेष अधिकारानं त्यांना जागतिक पातळीवर आमंत्रित करण्यात आलंय. डॉक्टर शिवशंकर मरजके हे मूळ सदलगा शहरातील एका सामान्य कुटुंबातील असून ग्रामीण भागात शिक्षण घेऊन आपल्या बुद्धीच्या व अविरत परिश्रमाच्या जोरावर आज त्यांनी जागतिक पातळीवर आपलं वैद्यकीय क्षेत्रातील कार्य नेऊन ठेवले. त्यामुळे सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजके यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर झालेला गौरव हा सदलगा शहर लौकिकात मानाचा तुरा समजला जातो. त्यामुळे सदलगा शहराचं नाव आज सर्वत्र चर्चेत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.